साजनी, कोण्या गावाची, कंच्या नावाची, कोण्या राजाची तू गराणी ग? आली ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राणी.
आली ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राणी.
डाळिंबाच दान तुझ्या
पिळलं या वठावरी.
पिळल या वठावरी. गुलाबाच फुल तुझ्या चुरडल गालावरी, चुरडल
गालावरी.
कबूतर याड खुळ फिरत या बिरी बिरी फिरत या तुझ्या नादान झालो बेभान, जीव हैराण येड्यावानी ग.
बिरी बिरी.
आली ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राणी.
आली ठुम.